विद्यार्थी मित्रांनो कारागृह भरती निघालेली या आहे याचा संपूर्ण सिलेबस जो आहे त्यावर टी सी एस आय बी पी एस पॅटर्ननुसार कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जाणार ते प्रश्न उत्तरेच्या स्वरूपात आपण बघणार आहोत सर्व प्रश्न पाठच करून घ्या कारण अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत चला जा मग सुरुवात करूया तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि ला सबस्क्राईब करायला विसरू नका पहिला प्रश्न फिल इन द ब्लँक प्रॉपरली पहिला प्रश्न हे सेट डॅश एक्झॅम्पल बिफोर अदर्स आणि ऑप्शन आहे ए अन द आणि नॉन ऑफ द अभव आणि याचं योग्य उत्तर आहे अन हे सेट अन एक्झाम्पल बिफोर अदर्स सेकंड प्रश्न आहे द निडल इन द कम्पस ऑलवेज डॅश टू द नॉर्थ ऑप्शन आहे पॉइंटिंग पॉइंटेड इस पॉइंटेड आणि पॉइंट्स आणि योग्य उत्तर आहे चार नंबर पॉइंट्स द निडर्स इन द कम्पस ऑलवेज पॉइंट टू द नॉर्थ प्रश्न तिसरा आय कंट अफर्ड डॅश एनी ऑफ प्रोफेसर सिंग्स लेक्चर्स ऑप्शन आय मिस्ड टू मिस टू ॲक्सेप्ट टू इंट्रोड्यूस आणि याचं योग्य उत्तर आहे टू मिस आय कांट अफर्ड टू मिस एनी ऑफ प्रोफेसर सिंग्स लेक्चर्स पी के पब्लिकेशन या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्रश्न चौथा वी कॅन नॉट एंटरटेन डॅश कंप्लेंट्स ऑफ दिस काइंड ऑप्शन आहे ए अँड द नॉन ऑफ द अबव्ह आणि याचं उत्तर आहे आन्सर आहे ए वी कॅन नॉट एंटरटेन अ कम्प्लेंट्स ऑफ दिस काइंड प्रश्न पाच प्रश्न पाच डॅश बट द ब्रेव डीज द फेयर ऑप्शन आहे नॉन नो नो वन आणि नॉन आणि याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए नॉन नॉन बट द द प्रश्न द लाइट वॉज डॅश डॅश रीड आणि ऑप्शन आहे ए टू टू बी टू टू सी टू टू डी टू टू टी डबल ओ ला टू ऑप्शन आणि आन्सर आहे सी टू टू क्वेशन सेवन रिपोर्ट कार्ड्स आर सेंड टू द पॅरेंट्स डॅश द लास्ट डे ऑफ द मंथ ऑप्शन आहे ऑन ॲट फॉर आणि टू याचा राईट अँसर आहे ऑन रिपोर्ट कार्ड्स आर सेंड टू द पॅरेंट्स ऑन द लास्ट डे ऑफ द मंथ ही इज कॉर्टियस पॉलिट जंटल बट डॅश ऑल ही इज व्हेरी नोबल ऑप्शन आहे इन बिटवीन अमोग आणि डी अबो आणि याचं योग्य उत्तर आहे काय असेल उत्तर अब ही इज कॉरिटीट जंटल बट अबोव ऑल ही इज व्हेरी नोबल लेट द लाईट बी डॅश ऑफ ऑप्शन आहे ए स्विचिंग बी हॅव स्विच सी टू स्विच डी स्विच आणि याचा राईट अँसर आहे डी नंबर स्विच लेट दाइट बी स्विच्ड ऑफ क्वेश्चन टेन प्रॉमिस्ड दैट ही डैश द गुड्स एस्टर डे बर्थ डे हेव नॉट अराव अपन है ए वील डीलिवर बी वील है एन्सर है बी नंबर उ चला नेक्स्ट क्वेश्चन नेडी डॅश आय एम आय कॅन नॉट ॲक्सेप्ट दिस जॉब ऑप्शन आहे थ्रो इफ अल्सो आणि ॲज आणि याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी एज नेडी ॲज आय एम आय कॅन नॉट ॲक्सेप्ट दिस जॉब नेक्स्ट क्वेश्चन द शॉपकीपर शुड आयदर रिप्लेस द डिफेक्टिव्ह पीस डॅश रिटर्न द मनी ऑप्शन है ए एंड बी और सी बट एंडी नाइगर एंड एज अ राइट आंसर है ऑप्शन नंबर बी और द शॉपकीपर शुड आइदर रिप्लेस द डिफेक्टिव पीस और रिटर्न द मनी नेक्स्ट क्वेश्चन चूज द करेक्ट सिनोनिम ऑफ डिडेक्टिक ऑप्शन है इंस्ट्रक्टिव प्रोमिनेंट डिसेप्टिव एंड स्प्यूरियस एन राइट आंसर है ए इंस्ट्रक्टिव्ह डिडेक्टिक्ट्रक्टिव्ह नेक्स्ट प्रश्न चूज द करेक्ट अँटोनिम ऑफ इंडिलेंट ऑप्शन आहे ए ऑप्शनल डिप्रेशन ऍक्टिव्ह आणि स्पार्स आणि याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी ऍक्टिव्ह इंडिलेंटचं सी अँटोनिम ॲक्टिव नेक्स्ट प्रश्न चूज द करेक्ट फ्रेज विथ धिस विक्टोरी इंडिया डॅश अ न्यू इरा इन द हिस्ट्री ऑफ बॅडमिंटन ऑप्शन आहे ए एंटरटेड टू बी एंटरटेड इन टू सी एंटरटेड अपॉन आणि डी एंटरटेड इन आणि याचा राईट ॲन्सर आहे ऑप्शन नंबर सी एंटरटेड अपॉन विथ धिस व्हिक्टोरी इंडिया एंटर अपॉन अ न्यू इरा इन द हिस्ट्री ऑफ बॅडमिंटन नेक्स्ट प्रश्न पी हा क्यूपेक्षा उंच आहे आर हा पी पेक्षा उंच आहे यस आर आरपेक्षा उंच आहे आणि टी हा सर्वात उंच आहे तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल ऑप्शन आहे आर क्यू यस आणि टी आणि उत्तर काय आर कसं काय ते बघूया पी हा क्यूपेक्षा उंच आहे आर हा पीपेक्षा उंच आहे पीपेक्षा आर उंच आहे यसा हा आरपेक्षा उंच आहे यस हा आरपेक्षा उंच आणि टी हा सर्वात उंच म्हणजे जो यस उंच आहे त्याच्यापेक्षा उंच कोण आहे टी आहे म्हणजे टी हा यसपेक्षा उंच आहे त्यानुसार सर्व जर प पाहिलं आपण तर याच्यामध्ये टी नंतर यस एस नंतर आर नंदर थी नंदर थी। नंदर थी। थी थी। एस आर नंतर पी आणि टी नंतर क्यू म्हणजे त्यानुसार आपला राईट अँसर आर मध्यस्थानी आर प्रश्न चिन्हाच्या जागी योग्य पर्याय सांगा एटी टू वन हंड्रेड टू वन हंड्रेड ट्वेंटी फोर आणि क्वेश्चन मार्क ऑप्शन आहे वन फिफ्टी टू वन डबल फोर वन फोर सिक्स आणि वन फोर एट याचं राईट ॲन्सर आहे वन फोर एट कसं ते बघूया नाईनचा स्क्वेअर एटी वन प्लस वन इक्वल एटी टू टेनचा स्क्वेअर वन हंड्रेड प्लस टू इक्वल वन हंड्रेड टू इलेवनचा स्क्वेअर वन ट्वेंटी वन प्लस थ्री इक्वल वन ट्वेंटी फोर आणि आता ट्वेल्थचा स्क्वेअर वन डबल फोर प्लस फोर इक्वल वन फोर्टी एट कळलं नेक्स्ट प्रश्न अ अच्या आजचे वय बच्या वयाच्या तिप्पट आहे दोघांच्या आजच्या वयाची बेरीज अठ्ठावीस वर्ष असल्यास अ अचे आजचे वय किती आणि ऑप्शन आहे चौदा अठरा एकवीस चोवीस आणि राईट आन्सर आहे चोवीस बघा ब चं आजचं वय आपण मानूया यक्स अचं वय बच्या तिप्पट आहे म्हणजे अचं वय आहे आजचं तीन एक्स म्हणून मग अच तीन वर्षानंतरचं वय तीन एक्स प्लस तीन तर ब वय आजचं वय काढायचं आपल्याला तर आजचं वय काढायसाठी काय येईल एक्स प्लस, थीन चार। चार पर था प्लस थीन। थीन। एक तीन एक्स बरोबर अठ्ठावीस मग अठ्ठावीस बाजूला तीन प्लस तीन एक्स म्हणजे चार म्हणून चार एक्स बरोबर उत्तर येईन सात चार असत अठ्ठावीस आणि तो अच आजचं वय काय तीन एक्स प्लस तीन तीन एक्सची किंमत किती आली सात म्हणजे तीन गुणाला सात सात एकवीस प्लस तीन किती झालं एकवीस प्लस तीन चोवीस आला चोवीस एका रांगेत प्रत्येकी बारा फूट अंतरावर एक झाड आहे तर पहिल्या व पाचव्या झाडातील अंतर किती फूट आहे ऑप्शन आहे एक अठ्ठेचाळीस छत्तीस बहात्तर आणि साठ याचं राईट आन्सर आहे अठ्ठेचाळीस कसं ते बघू प्रत्येक रांगेतील झाडातील अंतर किती आहे बारा फूट पहिल्या आणि पाचव्या झाडातील अंतर काढायचं आहे तर मग पहिले पहिलं झाड वजा करायचं पहिल्याने शेवटच्या झाडातलं अंतर काढायचं म्हटलं तर पहिलं झाड वजा करायचं वजा केलं तर बारा मुनकाईन बारा गुणिलं चार बरोबर अठ्ठेचाळीस आणि आपलं उत्तर आहे अठ्ठेचाळीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नंतरचा प्रश्न दोन व नऊ अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्या व लहान संख्येतील फरक ऑप्शन आहे त्रेसष्ट त्रेपन्न पासष्ट पंचावन्न आणि अँसर आहे त्रेसष्ट कसं ते बघू दोन आणि नऊ अंक एकदाच वापरून मग दोन नंबर नऊ म्हटलं तर एक एकोणतीस आणि एक बिन ब्याण्णव मोठी संख्या कोणती ब्याण्णव ब्याण्णव मायनस एकोणतीस बरोबर त्रेसष्ट आणि आपलं उत्तर आहे त्रेसष्ट चला नेक्स्ट एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नाचे उत्तर चूक येते जर चौपन्न प्रश्न सोडवले तर किती प्रश्न बरोबर येतील ऑप्शन आहे अठरा चोवीस चौतीस आणि छत्तीस आणि राईट आन्सर यायचं अठरा कसं ते बघू बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नाचे उत्तर चूक म्हणजे बरोबर प्रश्न एक्स म्हणला तर चुकी प्रश्न किती दोन एक्स सोडविलेले प्रश्न किती आहे चौपन्न म्हणून एक्स प्लस दोन एक्स बरोबर चौपन्न एक्स प्लस दोन एक्स झाले तीन एक्स बरोबर चौपन एक्स बरोबर चौपन्न भागेला तीन किती होईल किती येईल अठरा आणि आपलं उत्तर किती आहे अठरा अठरा प्रश्न बरोबर जर नेट बरोबर एकोणचाळीस वर्क बरोबर सदुसर तर कॅट बरोबर किती ऑप्शन आहे तेवीस वीस बावीस चोवीस राईट आन्सर आहे बघू एन ई टी हे त्याच्या स्थानानुसार त्याच्या आकडे अंक घेतलेले आहे किती स्थानावर आहे ई किती कोणत्या स्थानावर आहे टी कोणत्या स्थानावर आहे यानुसार एन हा ए बी सी डी ई एफ जी एच आय जे के एल एम एन म्हणजे चौदा स्थानावर आहे ए बी सी ई पाच असताना टी वीस असताना आहे त्याचे सर्वांचे बेरीस केल्यावर उत्तर आलं एकोणचाळीस तसंच वर्कमध्ये डब्ल्यू आहे तेवीस व पंधरा नंबर व ओ आहे आर हा अठरा नंबर आणि के अकरा नंबर आहे सर्वांची बेरिस केली असता उत्तर येते सदुसष्ट तसंच कॅट कॅट म्हणजे सी हा तीन नंबरवर आहे ए हा एक नंबरवर आहे आणि टी हा वीस नंबरवर आहे म्हणजे प्लस केली असता उत्तर येते चोवीस आणि आन्सर आहे आपलं चोवीस ऑप्शन नंबर चार चार ला पासष्ट पाचला किती ऑप्शन आहे एकशे सव्वीस पासष्ट चौसष्ट आणि एकशे पन्नास आणि उत्तर आहे ते एकशे सव्वीस कसं चारचा घन चार सौसष्ट प्लस एक बरोबर किती झाले पासष्ट म्हणजे चार ला पासष्ट पाचला किती पाच चा गना एकशे पंचवीस प्लस एक बरोबर एकशे सव्वीस आणि आपलं उत्तर काही एकशे सव्वीस ऑप्शन नंबर एक कोणत्या राज्याची सीमा बांगलादेशाला लागून नाही ऑप्शन आहे एक पश्चिम बंगाल दोन आसाम तीन मेघालय चार मणिपूर याचं योग्य उत्तर आहे मणिपूर पी के पब्लिकेशन चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका फुलाती पुलिंगी भागाला काय म्हणतात ऑप्शन आहे एक कुंकेसर दोन अंडाशय तीन कुशी आणि चार वृत्त आणि याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक कुणकेसर पुलातील पुलिंग भागाला पुणकेसर म्हणतात धातुसाधित विशेषण कोणते ऑप्शन आहे वरचा मोठा माझे आणि बोलकी याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार बोलकी हे धातुसाधित विशेषण आहे खालीलपैकी शक्य क्रियापद कोणते ऑप्शन एक त्याने कुराडीने बागेतील झाड पाडले दोन माधवी रमाला चालवते तीन मी घरी पोचण्यापूर्वी सांजावले आणि चार मला आता काम करवते आणि याचा राईट आन्सर आहे मला आता काम करवते प्रश्न अठ्ठावीसवा एका माळीचे म्हणी या म्हणीचा योग्य अर्थ सांगा ऑप्शन आहे सर्वांचे एक विचार होणे हमरी तुमरी करणारे एका स्थितीत असणे सगळी एकसारखी वाईट माणसं याचा राईट आन्सर आहे सगळी एकसारखी वाईट माणसं विद्यार्थी मित्रांनो पिके पब्लिकेशन या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जीव मुठी धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा ऑप्शन आहे एक मन घट्ट करणे दोन खूप कष्ट करणे तीन धाकधूक वाटणे आणि चार चिंता वाटणे आणि याचं राईट अँसर आहे ऑप्शन नंबर एक मन घट्ट करणे म्हणजे जीव मोठीत धरणे प्रश्न जी चुकीची जोडी शोधा व्हेरिफिकेशन मूल्यांकन स्टेशनरी लेखन सामग्री ट्रेडमार्क चिन्ह लॉकआउट ताळेबंदी काय यातली चुकीची जोडी ताळेबंदी बरोबर आहे ऑप्शन नंबर एक व्हेरिफिकेशन म्हणजे मूल्यांकन ही चुकीची जोडी आहे शरीराचा तोल सांभाळण्याच्या कार्यात मेंदूचा कोणता भाग निगडीत आहे ऑप्शन आहे अनुमस्तिष्क दोन मस्तिष्क स्तंभ तीन प्रमस्तिष्क आणि चार यापैकी नाही आणि याचं उत्तर आहे अनुमस्तिष्क शरीराचा तोल सांभाळण्याच्या कार्यात मेंदूचा अनुमस्तिष्क भाग निगडित आहे खालीलपैकी कोणते उपकरण रक्तदाब मोजण्यासाठी वापरतात ऑप्शन आहे स्टेटास्कोप मॅनोमीटर लायसिमीटर आणि स्पिग्मो मॅनोमीटर आणि याचं राईट ॲन्सर आहे स्पिग्मो मॅनोमीटर लाल रंगाची काच तयार करण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरतात ऑप्शन एक तांब्याचे कोबाल्ट कथील आणि मॅग्नीस डायऑक्साईड आणि याचं राईट ॲन्सर आहे लाल रंगाची काच तयार करण्यासाठी तांब्याचे ऑक्साईड वापरतात पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरले ऑप्शन आहे रॉबर्ट ब्राऊन जगदीशचंद्र बोस रॉबर्ट हुक आणि कॅमिलो गोल्डकी आणि याचं राईट उत्तर आहे रॉबर्ट हुक रॉबर्ट हुक यांनी पेशी नाव प्रथम वापरले एच आय व्हीच्या लागणच्या व्यवस्थापन व उपचारासाठी कोणते औषध वापरतात एक रिटोनावीर दोन रिफामपिसिन तीन वनकोमायसिन आणि चार पेनिसिडियन आणि राईट अँसर आहे याच्या वीजच्या लागणच्या व्यवस्थापन उपचारासाठी हे औषध वापरतात विद्यार्थी मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका सबस्क्राईब करा, करा। मद्यपानामुळे शरीरात कशाचा अभाव निर्माण होतो ऑप्शन आहे रेटेनॉल थायमिन नायसिन आणि ऑस्कॉर्बिक आम्ल याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन नायसिन मद्यपानामुळे शरीरात नायसिनचा अभाव निर्माण होतो गॅबियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते ऑप्शन आहे हगवन निद्रानाश डायरी आणि डोकेदुखी याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार डोके दुखे तापाचे तापाचं प्रमुख लक्षण डोकेदुखी हे प्रश्न अडोतीसवा रशियातील कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आली ऑप्शन आहे एक आल्मा आटा दोन ओस्टोक तीन मास्को मॉस्को आणि चार लेनिन गार्ड आणि याचं राईट उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आल्मा आटा ह्या इथल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आली प्रश्न एकोणचाळीसवा मानवी मूत्राचा पी एच किती असतो ऑप्शन आहे चार ते साडेचार साडेपाच ते सात साडेसात ते नऊ आणि नऊ ते दहा मानवी मूत्राचा पी एच किती असतो ऑप्शन नंबर आन्सर ऑप्शन नंबर दोन साडेपाच ते सात मानवी मूत्राचा पी एच असतो प्रश्न चाळीसवा कवक पेशींची पेशी भित्तिका कोणत्या जटिल शर्करेपासून बनलेली आहे ऑप्शन आहे एक ग्लुकोज दोन कायटीन तीन सुक्रोज आणि चार सेल्युलोज अशापासून बनलेली असते ॲन्सर काय आहे ऑप्शन नंबर दोन कायटीनपासून पेशींची पेशी होती कायटीनपासून बनली असते नेक्स्ट प्रश्न जलीय वनस्पती कोणत्या मूळ होतीमुळे पाण्यावर तरंगतात ऑप्शन आहे जलवाहिन्या दोन वाहिनी का तंतू तीन वायू होती आणि चार तरंग होती जलीय वनस्पती ऑप्शन काय आहे उत्तर काय आहे वायुती जलीय वनस्पती वायुवतीमुळे पाण्यावर तरंगतात प्राणी सृष्टीतील सर्वात मोठा संघ कोणता प्राणीसृष्टीतील सर्वात मोठा संघ मोलुस्का सिलेंटराटा पोरी आर्थोपोडा आणि याचा राईट आन्सर काय येते ऑप्शन नंबर चार आर्थोपोडा सर्वात मोठा संघ नेक्स्ट प्रश्न কাদ্ৰাস পিছত অপ্য়ি অনী নাহ याचं राईट उत्तर आहे ऑप्शन नंबर टूस्टर हाडाचे सांधी कोणत्या ऊतीमुळे नरम पडतात ऑप्शन एक कास्ती दोन असती विरल ऊती आणि औषध याचा राईट अन्सर आहे ऑप्शन नंबर एक कास्ती हाडांचे सांधी कास्ती उतीमुळे नरम पडतात प्रश्न छेचाळीसवा सोलर सेल कशापासून बनलेले असतात ऑप्शन आहे एक कंडक्टर दोन सेमी कंडक्टर तीन इन्सुलेटर आणि चार सुपर कंडक्टर आणि याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन सेमी कंडक्टर सोलर सेल हे सेमी कंडक्टरपासून बनलेले असतात अणुभट्टीमध्ये कशामुळे ऊर्जा निर्माण होते ऑप्शन आहे रासायनिक प्रक्रिया विस्थापन प्रक्रिया केंद्रकीय के विखंडन आणि उदासीनकरण अभिक्रिया विक्रिया काय याचा राईट आन्सर ऑप्शन नंबर तीन विखंडन यामुळे अणुभट्टीमध्ये ऊर्जा निर्माण होते अपवर्तने दूरदर्शकातील म्हणजे टेलिस्कोप वक, वक्र भिंगांची संख्या किती असते ऑप्शन आहे दोन तीन चार आणि पाच याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक दोन भिंगांची संख्या असते एकोणपन्नास प्रश्न फरटिंच्या हवादाब मापीमुळे कशाच्या दाबाचे अचूक मापन करता येते ऑप्शन एक पाण्याच्या दोन हवेच्या तीन पाऱ्याच्या यापैकी नाही फरटीनच्या हवादाब मापीमुळे हवेच्या दाबाचे अचूक मापन करता येते उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन हवेच्या दाबाचे अचूक मापन करता येते घड्याळ्यातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे ऑप्शन एक कंपन दोन स्थानांतरणीय तीन परिवलन आणि चार यापैकी नाही लंबकाची गती हे कंपन गतीचं उदाहरण आहे प्रश्न एक् लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या जमिनीत जास्त असते ऑप्शन एक काळी मृदा गाडाची मृदा जांभी मृदा आणि पिवळसर मृदा लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते प्रश्न बावनवासकर आणि गिलगिट या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत ऑप्शन आहे कुशी सिंधू गंगा आणि महानंदा आणि याचा राईट आन्सर आहे सिंधू शोक झास्कर आणि गिलगिट ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत प्रश्न तेवीस वा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग कोणता ऑप्शन आहे कापड उद्योग चहा उद्योग साखर उद्योग आणि ताग उद्योग द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग ऑप्शन नंबर तीन साखर उद्योग भारतातील सर्वात लांब हिम नदी कोणती आहे ऑप्शन आहे गंगा हिसार चंद्रा आणि सियाचिन आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सीयाचे भारतातील सर्वात लांब हिंमधी आहे कोणत्या स्वरूपात दिला जाणारा मोबदला राष्ट्रीय उत्पन्नात गृहित धरला जात नाही ऑप्शन आहे व्याज मजुरी खंड आणि निवृत्ती वेतन याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार निवृत्ती वेतन स्वरूपात दिला जाणारा मोबदला राष्ट्रीय उत्पन्नात गृहित धरला जात नाही विद्यार्थी मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा सबस्क्राईब करा विसरू नका